नमस्कार, आरोही क्रिएशनमध्ये आपण मस्त अशी एकदम छोटीशी एडी स्टोनची नथ बनवतोय. तर त्याच्यासाठी मी सगळ्यात आधी काय करते, जशी मला डिझाईन बनवायची आहे तशी मी आधी तयार करून बघते कशी वाटते ती. अशी बघायला छान वाटली की मग नंतर पॅक करायला घेते. तर इथे जो जी आपली बेस वायर आहे ती अठरा गेजची आहे आणि त्याला एक राऊंड करून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि त्याच्यावरती झिरो पॉईंट तीन गेजची वायर छान अशी मी पॅक करून घेतली आहे. आणि जे आपण घातले होते स्टोन, एकदम वरती डायमंडचा बॉल घातला आहे, त्याच्यानंतर ना एडीचं कुंदन घातलेलं आहे पिंक कलरचं फ्लावरचं आणि त्याच्याखाली एक डायमंडचा बॉल घातलेला आहे. असे हे तीन कुंदन बसवून घेतलेत, पॅक केलेले नाही आहेत. तर ते पॅक करते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर आपल्याला हे छान असं पॅक करून घ्यायचं आहे. खूप सुंदर आणि बनवायला अतिशय सोपी अशी ही नथ आहे. फक्त ही सात मिनिटांमध्ये माझी नथ बनवून झालेली आहे. हा व्हिडिओ मी कुठेही स्किप करत नाही आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त सात मिनिटांमध्ये, याच्यामध्ये कोणतंही एडिटिंग नाही आहे. फक्त सात मिनिटांमध्ये नथ कशी बनवायची ते देखील एडी स्टोनची हे दाखवलेलं आहे. तर आपण आता डायमंडचा बॉल आणि एक कुंदन पॅक करून घेतला आहे आणि त्याच्यानंतर साईडला छोटेसे व्हाईटवाले मोती आहेत. तर हे एक एम एमचे मोती आहेत. तर हे एक एम एमचे मोती टाकून घेते, जेणेकरून ते फ्लावर पूर्ण कवर व्हावं एवढे आपल्याला हे मोती टाकून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दिसत असेल. अगदी सेम तसं जसं दिसतंय तसं बनवा, एकदम परफेक्ट तुमची नथ होणार. दिसायला देखील खूपच सुंदर आणि बनवायला देखील सुंदर. तर असे मोती टाकून घेते आणि मोती टाकून झाल्यावर बरोबर तिथं आपण एक राऊंड करून घेतो. या ठिकाणी दोन राऊंड करून घेतलेत आणि आता आपण त्या जे आपण मोती टाकलेले आहेत ते मोती देखील आपण त्या कुंदनला पॅक करून घेणार आहे. दोन ते तीन ठिकाणी आपण पॅक करून घेणार आहे, जेणेकरून ते मोती देखील नंतर हा हलू नये. जर हे मोती आपण नाही पॅक केले तर ते मोती हलायला बघतात आणि अशा केल्याने एक डिझाईन पण तयार होती. जिथे जिथे आपलं पाकळी आहे त्या ठिकाणी आपल्याला बाहेर तार काढायची आहे, तर अशा प्रकारे एक डिझाईन देखील तयार होती. बरोबर पा पाकळीच्या बरोबरमध्ये आतमध्ये जातं, पूर्ण फ्लावरसारखा आकार तयार होतो त्याचा.
तर हे छान असं पॅक करून घेतले आणि ही तार वरतून दिसते, त्याच्यामुळे मी आता ही तार जी आहे ती बाहेर काढणार आहे आणि तशीच डायरेक्ट एकदम खाली घेणार आहे, म्हणजे दिसायला देखील कुठेसुद्धा दिसत नाही, फिनिशिंग एकदम परफेक्ट येतं. तर तुम्ही बघू शकता ही तार डायरेक्ट मी कुठून घेतलेली आहे. आता ही तार डायरेक्ट बाहेर काढली आणि एक राऊंड करून घेऊ. आणि आता आणखी एक डायमंड बॉल टाकून घेतलेला आहे, त्याला देखील आपल्याला छान असं पॅक करून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी नथ दिसते. जे आपला मेन बेस आहे अठरा गेजची तार आहे, हे मी कायम व्हिडिओमध्ये सांगते की त्या तारेला जास्त छेडछाड करायची नाही, वाकडी तिकडी करायची नाही. आपली नथ ऑलमोस्ट बनत आलेली आहे, त्याच्यामुळे मी त्याला राऊंड दिलेला आहे आणि येथे एक कुंदन टाकून घेतलेला आहे, आडवा कुंदन टाकून घेतला आणि तो कुंदन जो आहे तो डायरेक्ट मी झिरो पॉईंट तीन गेजच्या तारेतून पॅक करून घेतलेला आहे. आणि एकदम शेवटी एक मोती टाकून घेतला आहे, त्याने कसं पूर्ण नथ तयार होते त्या मोतीने, त्याच्यामुळे बघू शकता खूपच मस्त सुंदर अशी नथ दिसत आहे. घातल्यानंतर देखील तेवढंच फिटिंग एकदम परफेक्ट दिसणार आहे. आणि जी एक्स्ट्राची तार आहे ते आपल्याला राऊंड करून घ्यायचे, जवळपास आठ ते नऊ वेळेस त्याचे राऊंड करून घ्यायचे, त्याच्यामुळे त्याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट दिसतं, दिसायला देखील खूप सुंदर दिसते. आणि ही तार जी आहे ती एकदम मजबूत आहे, दोन्ही तारा. ही नथ बनल्यानंतर अतिशय अगदी मजबूत बनते, वरून पडली तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, नाकात घातल्यानंतर पडणार नाही. अशी ही नथ आपली तयार आहे बनून, बघू शकता तुम्ही, खूप मस्त अशी दिसत आहे. आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ना शेवटी एक राऊंड बनवून घ्यायचा आहे मस्त असा, जसं व्हिडिओमध्ये दिसते तसं बनवून घ्या तुम्ही राऊंड. राऊंड मी बनवून घेते. पहिला राऊंड जो होता तो एकदम मोठा झाला होता, त्याच्यामुळे मी नंतर त्याला काढला आणि आता छोटा राऊंड बनवली.
तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी ही नथ तयार आहे. जेव्हा तुम्ही नथ नाकामध्ये घालता तेव्हा लूज होते, त्याच्यामुळं घालून ठेवताना आता मी तुम्हाला ज्या प्रकारे नथ पुढं मागं करून दाखवली तशा प्रकारे नथ करायची आहे आणि मगच ठेवायची आहे. असं फाकवायची घालताना जास्त फाकवायची नाही आहे, जास्त फाकवली तर नंतर लूज पडते. खूप मस्त अशी तयार आहे.